अरुण गवळीला जामीन मंजूर झालेला आहे. सुप्रीम कोर्टानं अरुण गवळीला जामीन मंजूर केलाय. शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसांडेकर यांची 2007 मध्ये हत्या झाली होती आणि त्याचनंतर हा जामीन मंजूर झालाय. या संदर्भातले अपडेट देत आहेत माझे सहकारी रामराजे शिंदे आहेत आपल्यासोबत. रामराजे,
बिलकुल, तब्बल 18 वर्षानंतर हा मोठा दिलासा म्हणावा लागेल किंवा जामीन मिळालेला आहे Arun Gawali याला. आणि जे नगरसेवक होते शिवसेनेचे कमलाकर जामसांडेकर यांचा खून खटला होता आणि त्या प्रकरणामध्ये त्याला जन्मठेप पण मिळाली होती आणि तो जन्मठेपेची शिक्षा सुद्धा भोगत होता. परंतु आतापर्यंत त्यांनी भोगलेली शिक्षा आणि त्याचबरोबर त्याच्या वकिलांनी केलेला जो की नैसर्गिक न्याय यावर आधारित युक्तिवाद केला आणि त्यामुळं जामीन दिल्याची माहिती जी आहे ती मिळालेली आहे. आणि या प्रकरणामध्ये, या खटल्यामध्ये तर आता अरुण गवळीला जामीन मिळालेला आहे. आतापर्यंतची त्यानं शिक्षेदरम्यान त्याची वर्तणूक जी होती ती चांगली राहिलेली आहे जेलमध्ये आणि तो एक आधार जो आहे तो घेतलेला आहे. मात्र दुसऱ्या वकिलांनी जे आहे, सरकारी वकिलांनी जामिनीला विरोध केला होता जोरदार, परंतु कोर्टाने दोन्ही बाजू ऐकून घेतली आणि जामीन दिलेला आहे. पुढची सुनावणी जी असणार आहे ती फेब्रुवारी 2026 ला असणार आहे. परंतु हा जो जामीन दिलेला आहे त्याच्या अटी आणि शर्ती जे असतील ते लोअर कोर्ट ठरवणार की कोणत्या अटी आणि शर्ती असतील आणि त्यानुसार त्या अटी आणि शर्तीला राहूनच हा जामीन असेल.
रामराजे, मात्र जामिनाला विरोध केला जात होता, त्यामुळे विरोधकांकडून आता पुढे काही ऍक्शन घेतली जाणार आहे का? पुन्हा ते काही खटला वगैरे दाखल करण्यासाठी किंवा मग जामीन मंजूर केलेला आहे तो त्याला विरोध करण्यासाठी काही करणार आहेत का कायदेशीर प्रक्रिया?
खरं तर आता सरकारकडून आणखीन प्रयत्न केले जात आहेत का हे पाहावं लागणार आहे, कारण सुप्रीम कोर्टानेच हा आदेश दिलेला आहे. त्यामुळं पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाकडे अपील केलं जाऊ शकतं का किंवा त्यासाठी तयारी जी आहे ती सरकारी वकील पुढे करतीलच. परंतु आता तरी मोठा दिलासा मिळालेला आहे, जामीन मिळालेला आहे, हे नाकारता येत नाही.
रामराजे, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.